अंगारकी चतुर्थी निमित्त आज पहाटे पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात गायक कुणाल गांजावालांचं भक्तिगायन झालं. आज सकाळपासूनच दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर परिसरातील वातावरण भक्तिरसात न्हावून निघाल्याचं पाहायला मिळालं. आज मंदिरात दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. गायक कुणाल गांजावालांनी बाप्पाच्या चरणी आपली गायन सेवा अर्पण केल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
आज अ, म्हणजे एवढा मी कृतज्ञ आहे गणरायांचा की अशा सणात त्यांनी पदसेवा दिली. अ, म्हणजे विचारच नाही करू शकत, त्याच्या परे आहे. हे जी फिलिंग आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि अ, धन्य झालो आहे खरंच. दगडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार की अशा मोठ्या सणावर आज अ, आम्हाला परत म्हणतोय पदसेवा दिली माझ्या बायकोला आणि मला आणि आमच्या पूर्ण म्युझिशियन फॅमिलीला. कोटी कोटी प्रणाम देवांना. काहीच मागायचं ना, मोक्ष मागितला, कारण सगळंच आहे, सगळंच दिलंय देवानी म्हणजे. पण जर मोक्ष नसेल तर काय अर्थ नाही. आमच्या फॅमिलीच्या सगळ्यांना फक्त एकच हवंय, कारण बाकी सगळं वेस्ट ऑफ टाईम आहे, सगळ्याच वेस्ट ऑफ टाईम आहे. धन्यवाद.